राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Shrigonda तालुक्यातील मांडवगण, कामठी, महांडुळवाडी या 3 गावांसह 32 वाड्या वस्त्यांना पिण्यासाठी आणि वापरासाठी टँकरचा आधार घ्यावा लागतोय. सध्या या भागामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे आणि यामुळे प्रशासनाकडून टँकरद्वारे या गावांना पाणीपुरवठा सुरू आहे. उन्हाळा सुरू झाला असून काही गावं पाणी टंचाईमध्ये येणार असल्यानं यावर नियोजन म्हणून श्रीगोंदा पंचायत समितीमध्ये आमदार बबनराव पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा बैठक घेतली गेली. यामध्ये तालुक्यातील 86 गावांपैकी 3 गावांमध्ये टँकर सुरू असून जलजीवनमधील राहिलेली कामं त्वरित पूर्ण करण्यात यावीत आणि ज्या ठिकाणी टँकरची आवश्यकता आहे त्या ठिकाणचे प्रस्ताव तयार करून त्वरित प्रांत कार्यालयाकडे सादर करावे अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या गेल्यात. प्रत्येक ग्रामसेवकानं आपल्या गावातील पाणी टंचाई संदर्भात 15 दिवसात माहिती द्यावी आणि पाण्याबाबत प्रशासन हे अलर्ट मोडवर आलं असून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी सांगितलंय.
माननीय आमदार बबनदादा पाचपुते यांनी VCद्वारे टंचाई आढावा बैठक घेतली. यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या 86 गावातल्या आज रोजी 3 गावांमध्ये आपले टँकर सुरू आहेत. आजच्या बैठकीमध्ये माननीय आमदार महोदयांनी जे उरलेले कामं आहेत जलजीवनमधून प्रस्तावित ते वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आणि ज्या गावांना टँकरची आवश्यकता आहे तर त्वरित टँकरचे प्रस्ताव तयार करून संबंधित प्रांत ऑफिसला पाठवण्याबाबत सूचना केल्या. त्यानंतर सध्या मांडवगण, महांडुळवाडी आणि कामठी या 3 गावांमध्ये सध्या टँकर सुरू आहे. आपण ग्रामसेवक आढावा बैठकीमध्ये आज ग्रामसेवकांचं संभाव्य टंचाईच्या दृष्टीने 15 दिवसांनी रिव्ह्यू घेऊ, म्हणजे टँकरच्या स्थितीबाबत. त्यामुळे आपल्याला चित्र अजून जास्त स्पष्ट होत जाईल की काय फरक पडला 15 दिवसानंतर खालील म्हणजे ग्राउंडवर पाण्याच्या परिस्थितीबाबत. याबाबत प्रशासन हे अलर्ट मोडवर आहे.
या बैठकीसाठी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा पाचपुते हे ऑनलाईनद्वारे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आणि प्रशासन आम्ही सर्वांनी एकत्रित बैठक झाली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय तालुक्याच्या दृष्टिकोनातून झालेले आहेत, ज्याच्यामध्ये ज्या ठिकाणी टंचाई क्षुद्र परिस्थिती म्हणजे जिथं टंचाई होण्याजोगी परिस्थिती आहे किंवा भविष्यामध्ये जिथं पाणी कमी पडू शकतं अशा ठिकाणी टँकर सुरू करणं, टँकर्स उपलब्ध करून देणं या दृष्टिकोनातनं आदरणीय BDO मॅडमनी आणि आमदार साहेबांनी संबंधितांना त्या ठिकाणी निर्देश केलेले आहेत आणि माहिती मागवलेली आहे. आणि ही चालू असताना आमदार महोदयांचं आदरणीय प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांशी सुद्धा चर्चा झाली. ज्या ज्या ठिकाणी तात्काळ गरज आहे अशा ठिकाणी आपण टँकर सुरू करावेत. आपल्या इथे ऑलरेडी 2 गावांमध्ये टँकर चालू आहेत, आणखी 2 गावांमध्ये टँकरची मागणी आलेली आहे, ती सुद्धा तात्काळ सुरू केली जातील. पुढच्या 1-2 दिवसामध्ये ते टँकर सुद्धा सुरळीत होतील. आणि ज्या गावामध्ये भविष्यात पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये चारा टंचाई होण्याची शक्यता आहे अशा गावांचा आढावा घेऊन पुन्हा एकदा एक आढावा बैठक घेण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.